नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की संविधान भान येण्यासाठी आयाराम गयाराम प्रवृत्ती रोखण्यासाठी किंवा पक्षांतरबंदी विधेयक काय आहे, 52वी घटना दुरुस्ती काय आहे आणि हे असूनसुद्धा लोक पक्षांतर का करत असतात. लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी अशोक चव्हाणांनी भाजपमध्ये प्रवेश केला, आता भास्करराव पाटील काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत आणि याचा पक्षांतराचा काही संबंध आहे का? तर पक्षांतराचा संबंध काय आहे आणि अशा निवडणुकीच्या अगोदर बाहेरच्या लोकांनी पक्षांतर केलं तर त्यासाठी काही नाही हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल आणि हे अशा पद्धतीचे कॉमेंट विचारले जातात. म्हणून आज आपण आयाराम गयाराम ही प्रवृत्ती कशी वाढलेली होती हरियाणामध्ये आणि त्यातून पक्षांतरबंदी विधेयक कशा पद्धतीने आलं आणि भारतीय राज्यघटनेमध्ये राजीव गांधींनी 52वी घटना दुरुस्ती करून त्यासंबंधी काय तरतूद केली आणि त्याची मर्यादा काय आहे ह्या गोष्टी सविस्तरपणे आपण जाणून घेणार आहोत. या व्हिडिओवर पहिल्यांदा आला असताना या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, निश्चितपणे आपल्या शंका दूर होतील. कारण या कायद्याची मर्यादा ही राहिलेली आहे की विधानसभा अध्यक्षांनी पक्षांतरामुळे सदस्याच्या अपात्रतेवर निर्णय घेण्यासाठीची कालमर्यादा घातलेली नाही आणि म्हणून आपण पाहिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये राहुल नार्वेकरांनी <clears throat> दोन्हीही पक्षातील लोकांवर पक्षादेश लागू करण्यासाठी दिरंगाई केली आणि कोर्टामध्ये ते प्रकरण चालू आहे आणि यांनी दिरंगाई केली आणि 5 वर्षाचा पूर्ण कार्यकाल पूर्ण झालेला आहे. म्हणजे ते अपात्रही ठरले नाहीत आणि त्यांचा कार्यकाल पूर्ण झालेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने ह्या सगळ्या पळवाटा काढल्या जातात आणि त्यामुळे चंद्रशेखर धर्माधिकारी, जस्टिस चंद्रशेखर धर्माधिकारी असं म्हणतात की कायदा हा धोपट रस्त्याने चालतो, हायवेने चालतो आणि कायदे मोडणारी लोकही चोरवाटांनी मार्गक्रमण करतात. त्यामुळं कायद्यामधल्या ज्या काही लूज फ्लोज असतात त्या वापरून ते कायद्यामधून पळवाट काढण्याचा शोध घेत असतात आणि त्यामुळं आपल्याला ही आयाराम गयाराम प्रवृत्ती काय आहे आणि त्यामुळं हा कायदा काय आला हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. हरियाणामध्ये 1967 साल हे असं साल आहे की त्यामध्ये भारतीय राजकारणामध्ये ऐतिहासिक घटना घडली. या 67 सालच्या निवडणुकीत हसनपूर विधानसभा मतदारसंघात गयालाल या नावाचे अपक्ष उमेदवारांनी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव केला आणि त्यांनीच काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव केला आणि त्यांनीच काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि मग काही तासामध्येच त्यांचं हृदय परिवर्तन झालं आणि त्यांनी विरोधात असलेल्या संयुक्त मोर्चामध्ये प्रवेश केला. त्यानंतर अवघ्या काही तासातच पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये प्रवेश केला. म्हणजे एका दिवसात पक्ष बदलण्याची त्यांनी हॅट्रिक केली, म्हणजे तीनदा त्यांनी पक्ष बदलला आणि ह्या सगळ्या <clears throat> hat trick करणाऱ्या गयालालला याच्याविषयी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणारे राव बिरेंद्र म्हणाले, गयाराम नहीं ये तो आयाराम है.
म्हणजे हरियाणाचे मुख्यमंत्री बीरेंद्र काय म्हणाले, गयाराम नहीं ये तो आयाराम है. तेव्हापासून पक्षांतर करणाऱ्याविषयी बोलताना आयाराम गयाराम हा शब्दप्रयोग रूढ झाला आणि भारतीय राजकारणामध्ये एक ऐतिहासिक शब्द आल्यासारखा आपण दरवर्षी विद्यार्थ्यांना हे शिकवत असताना हे सांगत असतो. तेव्हापासून पक्षांतर करणाऱ्याविषयी आयाराम गयाराम हा शब्द रूढ झालेला आहे. तळ्यात मळ्यात असा जो आपल्याकडे खेळ असतो, या खेळाप्रमाणे होणाऱ्या पक्षांतरामुळं सरकार कोसळू लागली, अस्थिरता निर्माण झाली. त्यामुळं यशवंतराव चव्हाणांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. बेबंद पक्षांतरावर नियंत्रण आणण्यासाठी उपाय सुचवण्याचे काम या समितीकडे होते. या समितीने नोंदवले की 7 राज्यामध्ये 210 आमदारांनी पक्षांतर केले, त्यापैकी 116 जणांना मंत्रिपद प्राप्त झाले. त्यामुळे पक्षांतरासाठी कायदा असण्याची आवश्यकता अधोरेखित झाली. पण तेव्हा कायदा झाला नाही. अखेरीस 1985 साली 52वी घटनादुरुस्ती झाली आणि पक्षांतर बंदी कायदा पारित झाला. 10वी अनुसूची संविधानाला जोडली गेली. या घटनादुरुस्तीचे विधेयक तत्कालीन कायदामंत्री अशोक कुमार सेन यांनी मांडले होते. हे नाव आपण लक्षात ठेवलं पाहिजे विद्यार्थी मित्र हो. सेन हे नेहरूंच्या मंत्रिमंडळाचाही भाग होते, अशोक कुमार सेन, आणि म्हणून त्यांच्याकडे हे काम सोपवलेलं होतं. या विधेयकाच्या उद्देशातच म्हटलेलं होतं की पक्षांतर हा देशासाठी चिंतेचा विषय आहे. हा प्रश्न योग्य पद्धतीने हाताळला नाही तर देशातील लोकशाही तत्वाचाच पराभव होईल आणि सत्तेसाठी हे वाटेल ते करतील. ज्या पक्षातून आपल्याला मंत्रिपद मिळेल त्या पक्षात ते जातील आणि लोकशाहीचं जे तत्व आहे, पक्षपद्धती ज्यासाठी वापरली जाते तीच अस्तित्वात राहणार नाही आणि लोकशाही समोर फार मोठा प्रश्न निर्माण होईल. आणि या घटनादुरुस्तीमुळे तीन महत्त्वपूर्ण बाबी घडल्या. पहिली बाब ही घडली की लोकप्रतिनिधीच्या संसदेच्या म्हणजे विधिमंडळाच्या सभागृहाच्या आत आणि बाहेरच्या वर्तनावर वचक बसला. आता राजस्थानमध्ये सचिन पायलटच्या वेळेस ते बाहेरचं वर्तन होतं, म्हणजे पार्लमेंटमध्ये काम चालू असताना ते नव्हतं, म्हणून सुप्रीम कोर्टाने सचिन पायलटच्या बाजूने निकाल दिला होता अशोक गेहलोतांच्या विरोधामध्ये, कारण ते हॉटेलमध्ये झालेली कृती होती, पक्षाने काही आदेश काढलेला नव्हता आणि तो काही त्यांनी उल्लंघन केलं नव्हतं, असा तो भाग होता. त्यामुळं लोकप्रतिनिधीच्या संसदेच्या आणि विधिमंडळाच्या सभागृहाच्या आत आणि बाहेरच्या वर्तनावर वचक बसला. प्रतोद म्हणजे पक्षाचा जो कोणी प्रतोद आहे तो व्हीप सांगेल त्यानुसार मतदान करणे बंधनकारक ठरले. तसे न केल्यास सदस्यत्व गमवावे लागेल अशी तरतूद केली गेली. नंबर 2, पक्षात 1/3 सदस्यांची फूट पडल्यास किंवा 2/3 सदस्य अन्य पक्षात सहभागी झाल्यास त्यांना अपात्र ठरविले जाऊ शकणार नाही असेही निर्धारित केले गेले. नंबर 3, तिसरा बदल जो झालेला आहे तो हा आहे की संसदेचे म्हणजे विधिमंडळाचे पीठासीन अधिकारी याबाबतचा निर्णय घेऊ शकतील.
आता पीठासीन अधिकारी आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये राहुल नार्वेकर राहिलेले होते आणि त्यांनी याबद्दलचा निर्णय घ्यायला आपण किती दिरंगाई लावली हे आपण पाहिलेलं आहे. पीठासीन अधिकारी निर्णय घेऊ शकतील असेही या दुरुस्तीमध्ये निश्चित झालेलं आहे. म्हणजे या घटनादुरुस्तीवर आपण जर बघितलं तर या घटनादुरुस्तीचे विधेयक महात्मा गांधीच्या स्मृतिदिनी जे 30 जानेवारीला सादर झाले तेव्हा माजी पंतप्रधान राजीव गांधी म्हणाले की महात्मा गांधींनी सांगितलेल्या 7 पापापैकी पहिले पाप आहे तत्वशून्य राजकारण. त्यामुळेच सार्वजनिक जीवन स्वच्छ करण्यासाठीचे हे महत्त्वपूर्ण पाऊल आहे. मात्र नंतरही पक्षांतर होत राहिली, अद्यापही ती चालू आहेत. अखेरीस 2003मध्ये पुन्हा घटनादुरुस्ती करण्यात आली. पक्षातील 1/3 सदस्यांची फूट वैध असेल ही तरतूद वगळण्यात आली अटल बिहारी वाजपेयींच्या काळामध्ये, कारण 1/3 फार कमी होती, ती वगळून त्यामध्ये दुरुस्ती करण्यात आली 2003मध्ये. आता पक्षांतरासाठी 2/3 सदस्याची फूट आवश्यक आहे. याच दुरुस्तीत मंत्रिमंडळात जास्तीत जास्त किती मंत्री असू शकतात ही तरतूदही जोडली गेली. हा सल्ला यशवंतराव चव्हाणांनी दिला होता, कारण पक्षांतर करणाऱ्या अनेकांसाठी आमिष मंत्रिपद हेच होतं. म्हणजे यानंतर विधानसभा अध्यक्षांना अधिक महत्त्व प्राप्त झालं. सरकार टिकवणे किंवा पाडणे यामध्ये त्यांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरू लागली. या कायद्यात विधानसभा अध्यक्षांनी पक्षांतरामुळे सदस्याच्या अपात्रतेवर निर्णय घेण्यासाठी कालमर्यादा घातली नाही. ही आता या कायद्यातली उणीव आहे, मर्यादा आहे. या आधारेच महाराष्ट्रात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी वेळ काढूपणा केला. न्यायालयाने सांगितलं की त्या सभागृहामध्ये आम्ही हस्तक्षेप करणार नाही, राज्यपालांनी हे चुकीचं केलेलं आहे, उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला नसता तर त्यांचं सरकार पुन्हा आम्ही प्रस्थापित केलं असतं. हे सगळं सांगून सुद्धा राहुल नार्वेकरांना त्यांनी अधिकार दिला. त्यांनी यांच्यावर अपात्रतेचा निर्णय त्यांनी घ्यावा हे त्यांच्या अधिकार कक्षेमध्ये येते. पण आपण पाहिलेलं आहे की राहुल नार्वेकरांनी वेळ काढूपणा केलेला आहे आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्हीही पक्षामधील दोन्हीही गटाच्या सर्वच आमदारांना त्यांनी पात्र ठरवलं. याबाबतचा खटला 2.5 वर्ष झाली सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे आणि महाराष्ट्रातील सरकार त्यांचा कार्यकाल पूर्ण करते आहे. उद्या नोव्हेंबरमध्ये 26 नोव्हेंबरला कार्यकाल पूर्ण होतो आणि पुढच्या निवडणुका होतील असा तो सगळा भाग. त्यामुळं लोकशाही व्यवस्थेमध्ये राम राहण्यासाठी, म्हणजे लोकशाही व्यवस्थेतला जो राम आहे, आपण जो रामराम म्हणतो, राम गेला म्हणजे शरीरातला जर प्राण गेला तर आपण त्याला राम गेला असं म्हणतो. तसं लोकशाहीमधला हा प्राण आहे, लोकशाहीतला हा राम शाश्वत राहण्यासाठी आयाराम गयाराम व्यवस्थेला रामराम करणे अत्यावश्यक आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.